EVM हटाओ देश बचाओ. आदरणीय पूज्य भदंत ज्ञानज्योती ताडोबा चंद्रपूर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक क्रांती अभियान आज 25 डिसेंबर सोमवार रात्री 7 वाजता अहमदनगर शहरात धडकले. समवेत पूजनीय भिक्खू संघ, बौद्ध उपासक उपासिका रोज नित्यक्रम पायी 7 ते 8 किलोमीटर श्रद्धेपोटी चालत आहेत. आपल्या शूर वीर योद्ध्यांना भीमा कोरेगाव या ठिकाणी वंदन करण्याच्या हेतूने हे सर्व निघालेले आहेत. आज 25 डिसेंबर दिनानिमित्त मनूने मनुस्मृती निर्माण केली, वर्णव्यवस्था निर्माण करून देशाचे संपूर्ण वाटोळे केले, भेदाभेद निर्माण केली, उच्च नीचता निर्माण केली. त्या मनुनिर्मित मनुस्मृतीचे मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज महाड येथे दहन केले होते. यावर पूज्य भदंत चित्तज्योती यांनी यावेळी अभ्यासपूर्ण वाणीतून चातुर्वर्ण व्यवस्थेवर कडाडून हल्ला चढवला. वर्णव्यवस्थेतून जात पोटजातीचा असा उगम यातून करण्यात आला नव्हे, ते जाणून बुजून निर्माण करण्यात आले. या जात पोटजातीमुळे देशात उच्च नीचता भेदाभेद निर्माण केल्याने देशात अशांततेचे वातावरण निर्माण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन का व कशासाठी केले यावर पूज्य भदंत चित्तज्योती यांनी यावेळी प्रकाश झोत टाकला. ही क्रांती यात्रा अहमदनगर शहरात आल्यावर आज अहमदनगर शहरातील तथागत बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीनं सर्व भिक्खू संघासहित उपासक उपासिका यांना भोजन व राहण्याची व्यवस्था संजय कांबळे यांच्या तथागत बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीनं करण्यात आलेली होती. PM न्यूजसाठी अहमदनगरहून मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर.